मुंबई महानगर क्षेत्रात प्रवेश करताना मीरा भाईंदर शहराच्या वेशीवर असलेल्या दहिसर टोलनाक्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होऊन अनावश्यक इंधनाचा अपव्यय होतोय. तसंच वाहनांच्या प्रदूषणामुळे पर्यावरणाची देखील हानी होते. यास्तव दहिसर टोलनाका इथून पुढे 2 किलोमीटर अंतरावरील वेस्टर्न हॉटेलसमोर स्थलांतरित करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यातील अनेक टोलनाके रद्द केले. तसंच सर्व टोलनाक्यांवरील लहान वाहनांना टोलमाफी केली. या निर्णयाचं सर्वसामान्य जनतेनं स्वागत केलंय. दहिसर टोलनाक्यामुळे मीरा भाईंदर शहरातील 15 लाख स्थानिक नागरिक, वाहनचालक तसंच मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाढत असून इंधनाचा विनाकारण अपव्यय होतोय. परिवहन मंत्र्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीतील हा टोलनाका शहराच्या आत असल्यानं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि नागरिकांना दिलासा देण्यासाठी हा टोलनाका 2 किलोमीटर अंतरावरील वेस्टर्न हॉटेलसमोर हलवावा. त्यामुळे मीरा भाईंदर आणि मुंबई दरम्यानचा प्रवास अधिक सुलभ होईल. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लवकरच बैठक घेऊन हा प्रश्न सोडवला जाईल अशी ग्वाही दिली आहे. त्यामुळे ही मागणी मान्य झाल्यास स्थानिक नागरिकांना टोलमुक्त प्रवासाचा लाभ मिळेल आणि वाहतुकीवरील ताण कमी होईल असा विश्वासही परिवहन मंत्र्यांनी व्यक्त केला.